दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पा समोर विष्णुनाथ शंख पथक पुणे यांच्या वतीनं शंखनाद आणि मोर्या मोर्याचा गजर सादर करण्यात आला. सुमारे 35 शंख वादकांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती समोर हे वादन सादर केलं. या शंखनादानं सारं वातावरण यावेळी भारावून गेलं होतं. सध्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात गणेश उत्सव सुरू आहे. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री अमृता खानविलकरने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊन बाप्पांची आरती केली.
सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नावली कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभना पुरे धरणी गागुरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे जय देव जय
यावेळी सर्व उपस्थितांना अमृता खानविलकर यांनी गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसंच यावेळी त्यांनी आपल्या भावना the news plus समोर व्यक्त केल्या.
गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा मी दगडूशेठला येऊ शकले आणि इतकी सुंदर सोय या संपूर्ण दगडूशेठच्या ट्रस्टने केलेली आहे आणि आपले सिक्युरिटी म्हणू नका की इतकी व्यवस्थित, महिला असो, लहान मुलं असो, त्यांना व्यवस्थितपणे दर्शन घडवून देत आहेत. आणि बाप्पाला यायचं म्हटल्यावरती इतक्या मनोकामना असतात मनात, पण त्यांचा चेहरा बघितला की असं वाटतं की बाप्पाने आजपर्यंत जे दिलंय ते उत्कृष्टच दिलंय आणि यापुढेही देत राहणार. तर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.